आता मला ओतूरला सभेला जायचं, हेलिकॉप्टर अंधार पडल्यानंतर उडत नाही, त्यामुळे माझी अडचण आहे. परंतु अनेक बरेचसे पुढचे मुद्दे आहेत. लोकांना त्याच्यातनं रोजगार निर्माण होतो, त्याच्यामध्येच एक आर्थिक सुबत्ता त्या शेतकऱ्याच्या मध्ये निर्माण होती आणि हे काम आम्हाला करायचं आहे. म्हणून शिवाजीराव आढळरावांनी आणि सगळ्यांनी मिळून ही सभा जाणीवपूर्वक इथं घेतली. त्याच्यामध्ये तुमच्या इथं कसं आहे, 4ला सभा असली की तुम्ही 5ला येणार, त्याच्यात मी 4ला म्हणजे 4ला येतो, त्याच्यावर माझा पण वेळ जरा वाया गेला. आता मला ओतूरला सभेला जायचं, हेलिकॉप्टर अंधार पडल्यानंतर उडत नाही, त्यामुळे माझी अडचण आहे. परंतु अनेक बरेचसे पुढचे मुद्दे आहेत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी शब्दाचा पक्का आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.